भारतात सर्वात मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणारा एक सण म्हणजे गणेश चतुर्थी. सहसा गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत दहा दिवस बाप्पा भक्तांच्या घरी विराजमान होतात. मात्र नेमकं दहा दिवसांसाठीच गणपती का बसवला जातो हे तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग जाणून घेऊया या मागचं कारण. धर्मग्रंथानुसार भगवान वेद व्यास ऋषी यांनी महाभारत हे महाकाव्य रचले, परंतु त्यांना महाभारताचे लिखाण करणे शक्य होत नव्हते, म्हणून त्यांनी श्री गणेशाची आराधना केली आणि गणपतीला महाभारत लिहिण्याची विनंती केली. श्री गणेशांनी महाभारत लिहिण्यास होकार दिल्यानंतर हे लिखाण दहा दिवस रात्र चालले. सलग दहा दिवस अन्न पाणी ग्रहण न केल्यामुळे गणपतीला थकवा आला आणि त्यांच्या शरीरातील पाणीही वज्र झाले. अशा वेळी गणपतीच्या शरीराचे तापमान वाढू नये म्हणून यासाठी व्यास ऋषी यांनी गणरायाला मातीचे लेपन केले आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणपतीची यथासांग पूजा केली. महाभारताचे हे लिखाण दहा दिवस सुरू राहिले. दहाव्या दिवशी लिखाण संपल्यावर व्यास ऋषी यांनी गणपतीकडे पाहिले असता गणरायाच्या शरीराचे तापमान मोठ्या प्रमाणात वाढले होते. हे तापमान कमी व्हावे आणि गणपतीच्या अंगावरची माती निघावी म्हणून व्यास ऋषी यांनी गणपतीला पाण्यात विसर्जित केले. तेव्हापासून गणपती दहा दिवस बसवण्याची प्रथा सुरू झाली. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.